जो लोग प्रधानमंत्री भी किस्तों में बनाना चाहते हैं, वो बड़े लक्ष्य हासिल कर सकते हैं क्या? कुछ अचीव कर सकते हैं क्या? आपको पता है ना, उन्होंने तय किया है हर वर्ष एक प्रधानमंत्री, दूसरे वर्ष दूसरा, तीसरे वर्ष तीसरा। बताइए साथियों, मैं जब एक भारत श्रेष्ठ भारत की बात करता हूं तो कांग्रेस के शाहजादे को बुखार चढ़ जाता है। कहते हैं कि मोदी एक भारत की बात क्यों करता है? भारत को खंड खंड में देखने वाले लोग प्रधानमंत्री पद को भी खंड खंड में बांटना चाहते हैं। 5 साल में 5 पीएम का इनका प्लान, यानी बारी बारी देश को लूटने की योजना।
मोदी साहेबांनी लातूरचा पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता अमृत सारख्या योजनेतून 500 कोटी रुपये दिले आणि या सगळ्यांच्या साक्षीनं आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात लातूरला पाणीदार केल्याशिवाय संभाजी भैया आपण सोडणार नाही हे सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे.
लातूर एज्युकेशन हब आहे. या एज्युकेशन हबला तुम्ही या ठिकाणी मागणी केली आहे, सेंट्रल युनिव्हर्सिटी झाली पाहिजे. ही मागणी घेऊन आपण लवकरच देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींकडे जाऊ. तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होतील तर लातूर करता त्यांच्याकडनं आपण ही भेट सौगात या ठिकाणी मांडू. बंधू भगिनींनो, हे सर्वसामान्यांचं सरकार.
देशाचे पंतप्रधान आपल्या सर्वांच्या समोर येणार आहेत. आपल्या जिल्ह्याची परिस्थिती काय हे त्यांना ठाऊक आहे. आपल्यालाही माहिती आहे लातूर जिल्हा म्हणजे काय. ज्याच्या नशिबी दुष्काळ आला, ज्याच्या नशिबी भूकंप आला, अनेक संकट ज्या जिल्ह्यांनी झेलले तो म्हणजे लातूर जिल्हा. रेल्वेनी पाणी आणलं आणि ह्या सर्व संघर्षात पुढं पुढं जात असताना या जिल्ह्यातील युवकांनी शिक्षण हे त्यांचं मुख्य साधन त्या ठिकाणी केलं. शिक्षण मुख्य साधन केल्यानंतर आपल्या भागातले मुलं शिकले, पण आपल्याला रोजगार घेण्यासाठी आपल्याला जिल्हा सोडून बाहेर जावं लागलं. आपल्या जिल्ह्यातली सर्वात मोठी समस्या म्हणजे काय? प्रत्येक घरातला माणूस, गावातला 35% वर्ग हा इतर ठिकाणी पुण्याला, मुंबईला गेलाय कामासाठी. ही लातूर जिल्ह्याची समस्या आहे. काँग्रेस पक्ष 65 वर्ष त्यांची सत्ता या जिल्ह्यावर होती. 65 वर्षामध्ये काय विकास केला का हो काँग्रेस पक्षाने? विकास केला नाही. आज हे लोक येतात, काँग्रेसचे नेते येतात, सांगतात की बोलत असताना दुहेरीकरणाचं राजकारण, जातीपातीचं राजकारण आणि आपल्यामध्ये फूट पडण्याचं राजकारण, विकासावर बोलायला यांच्याकडे एकही शब्द शिल्लक नाहीये.